प्रवरेच्या आदेशाने पारनेरची पाणी योजना थांबली अर्जुन भालेकर यांचा विखे पिता पुत्रांवर आरोप पारनेर येथून पारनेर शहरासाठी कायमस्वरूपी पाणीपुरवठा योजना अंतिम टप्प्यात असून ही योजना प्रवरेच्या आदेशाने थांबली असा आरोप राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन भालेकर यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्यावर नाव न घेता आरोप केला खासदार निलेश लंके हेच पाणीपुरवठा योजना मंजुरी आणून पूर्ण करतील असा विश्वास यांनी व्यक्त केला पारनेर नगरपंचायत नूतन नगराध्यक्षा डॉक्टर विद्या कावरे यांच्या पदग्रहण समारंभाप्रसंगी ते बोलत होते खासदार निलेश लंके यांनी विकासकांना कोणतीही आडकाठी येऊ नये अशा सूचना आम्हाला दिल्यामुळे मागील निधी आणल्यावर आम्ही तात्काळ ना हरकत प्रमाणपत्र दिल्याचे भालेकर यांनी सांगितले आमचे आजचे लाभलेले नगराध्यक्ष आहेत आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अतिशय शांत संयमी आणि ज्यांच्याकडे पाहिलं तर आपण पण शांत होता असे आमचे सभापती राजकर साहेब आणि ज्यांच्या प्रेरणेतून तालुका नव्हे जिल्हा चालतो राज्य चालतं आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक त्यांच्या छत्रशाळेखाली आम्ही आज काम करीत आहोत असे आहिल्या नगर दक्षिण लोकसभेचे खासदार निलेशजी लंके साहेब खर तर कालची निवडणूक झाली कारण निवडणुकीच्या दिवशी आमचे सहकारी मित्र योगेश मध्ये यांनी सर्व काही आपल्याला सांगितलेलंच आहे हे सर्व असताना खालच्या साहेब दरवेळेस तुम्हाला माहिती माझ्यावर काय धर्म संकट असत परंतु खालच्या साहेबांच काम त्यांची प्रेरणा गोरगरिबांची सेवा करणं रजल्या नजल्या वेळोवेळी मदत वोड़ करणं अशा व्यक्तीच्या पाठीमाग आपण ठामपणे राहिलं पाहिजे आमच्या सहकारी मित्र उपनगराध्यक्ष राजू शेट शेख यांनी मला आता सांगितलं काका आपलं उदाहरण द्या सर्वांना आम्ही गाडीत गप्पा मारत होतो गप्पा मारता मारता विषय निघाला का जंगला आग लागलेली असते त्या आगेत सगळे प्राणी पळत असतात आग येऊन कोणी प्रयत्न करत नाही पण एक चिमणी येऊन ती आग विजित असते तिला सर्वजण विचारले तुझ्या चोची भर पाणी काय होणार आहे तर ती म्हणली ज्या वेळेस इतिहासात नाव निघल त्यावेळेस कोणीतरी माझं नाव घेऊन एक छोटी चिमणी आहे आग विजत होती त्यापैकी आपण आग लावणाऱ्यांपैकी नसून आग विजवणाऱ्यांपैकी आहोत हे काय लक्षात ठेवलं पाहिजे मित्रांनो निवडणूक लागली फॉर्म भरले गेले आमचे सहकारी मित्र असू आमचे पारण्या नगरपंचायतचे नगर अध्यक्ष असू द्या नितीन शेडे असू यांच्यावर सर्व काही खोटे आरोप करण्यात आले की तुम्हीच फॉर्म भरायला सांगितलं होता तुम्हीच आमच्याकडे आले तुम्हीच असं करायला सांगितलं पण हे सगळं खोटे आहे ज्यावेळेस एखाद्याला

ಮಾ ಬಸ್ ಪ್ರಾಮ याचा साक्षीदार मी पण सर्वांनी खासदार साहेबांना शब्द दिले आम्ही त्या शब्दाचं पालन करणार आहोत शेवटपर्यंत जे आरोप झाले आमच्या आठसो साहेबांच्या जे नाही ते आरोप झाले परंतु त्यांनी दोन वर्ष अतिशय चांगल्या प्रकारे पांडे नगर नियोजन केलं सर्व सहकार्यांना घेऊन काम केलं शहरात विविध विकास कामांच्या बाबतीत ते अग्रेसर आहे म्हणजे तरी पाच कोटीच्या कामाचा ठराव आमच्याकडे आला हे ठरवण्यात आले आणि आम्ही सगळेजण खासदार साहेबांकडे गेलो आमची खरोखर इच्छा नव्हती जे लोक आपले ऐकत नाही जे लोक आपल्या विरोधात काय बोलत असतात अशाला आपण कशाला ठरवत यायचं म्हणून परंतु खासदार साहेबांनी सांगितलं का शहरात काम येते विकास काम येते तुम्ही करून घ्या माझा विचार करू नका त्यांना त्या ठरावांना तुम्ही मंजुरी द्या एवढं मोठं पण या माणसाचं आहे आणि त्या माणसावर तुम्ही आज आरोप करता म्हणजे लाज वाटली पाहिजे तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला ज्या वेळेस ही पाणी योजना आहे योगेशनी सांगितलं की पाणी योजनेची फाईल अंतिम टप्प्यात आहे ती फाईल मुख्यमंत्र्यांच्या टेबलवर आहे यांना माहीत सुद्धा नाही हे मंत्री पुण्याला फाईल होती पुण्याहून फाईल आम्ही लिहिली आमचे नगर अध्यक्ष वारंवार मुंबईला जात होते खासदार साहेबांनी स्वतः मला आणि योगेश पवार साहेबांची भेट घ्यायला पाठवलं पवार साहेब आमच्या खासदार साहेबांच्या सांगण्यानुसार मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस भेटायला आले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला शब्द घेतात आम्ही पाणी योजना करू परंतु इलेक्शन लागलं तिकडून त्या प्रवेवरून काहीतरी आदेश आले पाणी योजना थांबली गेली परंतु नव्याण्णव टक्के काम पाणी योजनेचं हे खासदार निलेश नके साहेबांनी के केलेलं आहे आणि पाणी योजना सुद्धा शहराची तेच मंजूर करणार आहेत कोणी किती उड्या मारू द्या कोणी कोणाचं नाव लावू सांगू द्या परंतु खासदार साहेबांच्या माध्यमातूनच या पाणी योजनेचं काम पूर्ण होणार आहे बोलण्यासारखं भरपूर आहे आमच्या नवीन नवनिर्वाचित विद्यापीठ नगर अध्यक्ष झालेले आहेत अतिशय सुशिक्षित हे डॉक्टर कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाला राजकीय वारसा लाभलेला आहे त्यांच्याकडे राजकीय परंपरा आहे निश्चितच येणाऱ्या काळात चांगलं काम करतील सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करून अतिशय चांगल्या प्रकारे नगरपंचायतचं प्रशासन चालवतील अशी आम्हाला सर्व शहरवासी आहे निवासियांना आणि नागरिकांना अपेक्षा आहे मी हे नगर नगराध्यक्ष डॉक्टर विद्याताई गावरे यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि मला जे बोलण्याचे